नमस्कार, श्री स्वामी समर्थ. या वर्षीची वटपोर्णिमा 10 जून म्हणजेच मंगळवारी आहे. तर वटपौर्णिमेविषयी संपूर्ण माहिती, पूजाविधी, साहित्य, मुहूर्त, या दिवशी कोणत्या शुभ रंगाच्या साड्या घालायच्या, कोणत्या घालायच्या नाही, कोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या नाहीत, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, गरोदर महिला असतील, मासिक धर्माच्या महिला असतील तर काय करायचं, काय नियम पाळायचे, त्याचबरोबर उपवास कधी करायचा आहे, उपवास कधी सोडायचा, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि महिलांनो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. यंदाची वटपोर्णिमा 10 जून म्हणजेच मंगळवारी आहे. तर वटपोर्णिमा का साजरी करतात? तर सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्याकरता यमराजाला भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले होते. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड होते वडाचे. तो दिवस होता ज्येष्ठ पौर्णिमेचा म्हणजेच वटपौर्णिमेचा. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली. या प्रसंगाची आठवण म्हणून आज आपण सर्व स्त्रिया वडाची ज्येष्ठ पौर्णिमेला मनोभावे पूजा करत असतो. तर वडाचं झाड म्हणजे देवतुल्य असे झाड म्हणून सुद्धा ओळखले जाते. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचा वास असतो. आपण वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करतो तेव्हा आपल्याला तिन्ही देवांचं पूजन केल्याचं पुण्य मिळतं, सौभाग्य प्राप्त होतं. ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही देवता आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून प्रत्येक स्त्रीने वडाच्या झाडाची पौर्णिमेला मनोभावे पूजा करावी. तसेच या वर्षीची वटपोर्णिमा 10 जून 2025 म्हणजेच मंगळवारी आलेली आहे. पौर्णिमा, ज्येष्ठ पौर्णिमा प्रारंभ होणार आहे 10 जून मंगळवार रोजी सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आणि दुसऱ्या दिवशी 11 जून दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी संपणार आहे. तर बरेच महिलांना प्रश्न पडला असेल की पौर्णिमा कधी करायची, वटपोर्णिमा 10 तारखेला साजरी करायची की 11 तारखेला. वटपोर्णिमा या वर्षीची 10 जून 2025 म्हणजेच मंगळवार रोजी साजरी आपण करणार आहोत. पण बघा, 10 जूनला मंगळवार आलेला आहे, आपल्या कुलस्वामिनीचा दिवस आहे. सर्व महिलांनी या दिवशी लवकर उठायचं आहे आणि वडाच्या झाडाची पूजा करण्या अगोदर काही महिला काय करतात, सकाळी लवकर उठतात आणि घाईघाई करून वडाच्या झाडाची पूजा करून येत असतात. तर असं करू नका महिलांना, सर्व काही नीट व्यवस्थित करायचं आहे आपल्याला. तर या दिवशी असं लवकर उठायचं आहे आणि सर्व महिलांनी आंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. माता लक्ष्मीला हळद ही प्रिय आहे, तर हळद टाकून आंघोळ करायची आहे. लक्ष्मीनारायण प्रसन्न होतील, तिन्ही देवता प्रसन्न होतील, म्हणून हळद टाकून नक्की आंघोळ करा.
जे काही शारीरिक मानसिक त्रास असतील संपूर्णपणे नष्ट होतील. महिलांनो, हळद टाकून नक्की आंघोळ करा. त्याचबरोबर या दिवशी आंघोळ केल्यानंतर लगेच आपल्या देवघरात देवाची छान अशी विधिवत पूजा करायची आहे. मंगळवार आलेला आहे. यावर्षीची जे ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वटपोर्णिमा मंगळवारी आलेली आहे. आपल्या कुलस्वामिनीची माता लक्ष्मीची छान अशी पूजा करायची आहे. मूर्ती असेल, फोटो असेल पुसून घ्या. मूर्ती असेल छान पंचामृताने अभिषेक करायचा आहे. मूर्ती छान देवघरात स्थापन करायची आहे आणि कुलदेवीचा मंगल कलशसुद्धा या दिवशी जरूर भरा. त्याचबरोबर देवी आईची ओटी भरायची आहे. आता तुम्ही खणानारळाची नाही भरली वटपौर्णिमेला देवी आईची ओटी तरी चालेल, पण गहू आणि आंबा याने आईची ओटी भरायची आहे. तुम्हाला तुळशीजवळसुद्धा एखाद्या वाटीत तुम्ही ओटी ठेवा किंवा आपल्याकडे वडाचे पान असेल तुमच्याकडे तर त्या एक वडाचं पान घ्यायचं देवघरात. एखाद्या ताटलीवर एखादं वडाचं पान ठेवा, मूठभर गहू घ्या, दोन्ही मूठ ओंजळीत तुम्हाला गहू घ्यायचे आहे. देवी आईसमोर ठेवा, त्यावर एक आंबा ठेवा, हळदी कुंकू फुलं वाहून देवी आईची ओटी पूजा करा. तुमच्या मनात जी इच्छा असेल देवी लक्ष्मीला तुमच्या कुलस्वामिनीला सांगा. तुळशी मातेसमोर सुद्धा तुम्हाला ओटी ठेवायची आहे. हळद कुंकू फूल वाहून तुळशी मातेची सुद्धा पूजा करायची आहे. सादर संगीत आधी देवघरामध्ये तुळशी मातेची पूजा करा आणि मगच तुम्हाला वडाच्या झाडाखाली जाऊन पूजा करायची आहे. ज्येष्ठ पौर्णिमेला गव्हाच्या ओटीला खूप महत्त्व आहे. आपण इतर वेळी तांदळाची ओटी भरत असतो. यावेळी ज्येष्ठ पौर्णिमेला जेव्हा आपण वडाच्या झाडाजवळ ओटी ठेवतो किंवा पाच बायकांना ओटी भरतो आंब्याने, तेव्हा गव्हाला खूप महत्त्व आहे. महिलांनो, या दिवशी गव्हाचाच वापर करा. आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरताना, तुळशी मातेजवळ ओटी ठेवताना किंवा वडाच्या झाडाखाली ओटी भरताना, पाच बायकांची ओटी भरताना तुम्ही मूठ मूठ असे गहू वापरायचे आहे. तांदूळ वापरू नका. गव्हाला खूप महत्त्व आहे. सोन्यासारखं सुख ऐश्वर तुमच्या ओटीत देवी आई साक्षात लक्ष्मी माता देईल, म्हणून गव्हाचाच वापर करायचा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी हिरव्या रंगाची साडी जर महिलांना तुमच्याकडे असेल तर अवश्य नेसा. सौभाग्याचं प्रतीक आहे हिरवा रंग. देवी आईचा आवडता भरलेला शुभ रंग आहे, म्हणून हिरवा रंग जास्त करून परिधान केला तरी चालेल. सुख सौभाग्यात वाढ होईल. त्याचबरोबर तुमच्याकडे लाल रंगाची साडी असेल, पिवळ्या रंगाची, हळदी कुंकवाचा रंग शुभ रंग आहे. प्रत्यक्ष माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू, आपला गणपती बाप्पा यांचा प्रिय रंग आहे, म्हणून हे सुद्धा रंग तुम्ही परिधान करू शकता. त्याचबरोबर केसरी रंग आनंदाचा उगवत्या सूर्यासारखा तेजस्वी रंग आहे. केशरी म्हणजेच ऑरेंज कलरची साडी असेल तुम्ही ती परिधान करू शकतात. त्याचबरोबर गुलाबी किंवा जांभळ्या रंगाची साडी असेल तुमच्याकडे, प्रेमाचे प्रतीक आहे, हे सुद्धा रंग तुम्ही हिरवा.
वाटत असेल रंगावर इतर बॉर्डर आहे, पण चुकूनसुद्धा काळा रंग या दिवशी परिधान करू नका. मंगळवारी आलेली आहे वटपोर्णिमा, शुभच आहे. शुभ रंग आपल्याला परिधान करायचे आहेत. हिरवा रंग परिधान करा, लाल रंग, पिवळा, ऑरेंज, गुलाबी, जांभळा या कलरच्या साड्या आपण परिधान करू शकतो. तुम्ही वांगी कलरच साडी असेल तुमच्याकडे तीसुद्धा तुम्ही परिधान करू शकता. पण चुकूनसुद्धा पांढरा कलर असेल, काळा असेल, ग्रे असेल, डार्क निळा असेल अशा कलरच्या साड्या आपल्याला टाळायच्या आहेत. तर या दिवशी चुकूनसुद्धा या रंगाच्या साड्या परिधान करू नका. त्याचबरोबर महिलांनो, हिरव्या काचेच्या बांगड्या सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी हातात नक्की घालाव्यात. पूजा करेपर्यंत तरी तुम्ही हातात बांगड्या घालूनच या दिवशी प्रत्येक सवासणीने बांगड्या घालून साडी नेसून हातात बांगड्या, मंगळसूत्र, जोडवी छान असा शृंगार करूनच वडाची पूजा करायची आहे. फाटके तुटके कपडे किंवा अगदी 4 दिवसात वापरलेले वगैरे कपडे असतील असे कपडे घालून चुकूनसुद्धा वडाची पूजा करू नका. वडाच्या झाडाखाली जाऊनच पूजा करायची आहे. फांद्या वगैरे तोडून आणलेल्या आहे आणि तुम्ही त्याची पूजा करताय तर असं करू नका. वडाच्या फांद्या तोडून आणून त्याची पूजा अजिबात करू नका. या दिवशी वडाच्या फांद्या तोडायच्या नाहीत, तर आपण झाडाखाली जाऊनच पूजा करायची आहे. या दिवशी कुणाचाच अपमान करू नका, कुणाला कमी लेखू नका. कोणत्या रूपाने देवी आई आपल्या घरी येईल आणि आपल्याकडून पाहुणचार करून घेईल, मानसन्मान करून घेईल सांगता येत नाही. म्हणून प्रत्येक स्त्रीने आपण मानसन्मान करायचा आहे. कुणाचाच अपमान होणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. मांसाहार, मद्यपान होणार नाही याची काळजी घ्या. जेवढे झाडं लावता येईल तेवढे आपण बघायचं आहे. झाडं लावा या दिवशी, एक का होईना प्रत्येकाने वडाचं झाड लावा. तुळस लावता आली तुळस लावा किंवा इतर झाडं लावायची असेल तुम्हाला तर अतिशय शुभ दिवस आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरात शांतता राहील याची काळजी घ्या. मन प्रसन्न ठेवा, शांत ठेवा. व्रत उपवास फळ देऊन जातं, म्हणून शांत आणि प्रसन्न मन ठेवा. या दिवशी तर वडाच्या पूजेसाठी काय साहित्य लागणार आपल्याला? तर 2 हिरव्या बांगड्या लागणार आहे. आपल्याला शेंदूर, एक गळसरी अत्तर, कापूर, पंचामृत, दूध. पंचामृत नसेल तर कच्चं गाईचं दूध घ्यायचं. वस्त्र, विड्याची पानं, सुपारी, पैसे, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा आणि गहू आणि फुलं वगैरे. तुम्हाला जर वडाच्या झाडाखाली एखादा हार घालायचा असेल तर तुम्ही हार घेऊन आलात फुलांचा तरीही चालेल. या सर्व वस्तू आपण नेहमीच पूजा करतो, आपल्या सर्व महिलांना माहीत आहे. प्रथम आपण गणपतीची पूजा करायची आहे. सुपारी मांडून गणपतीची स्थापना करायची आहे. पहिल्यांदा वडाच्या झाडाखाली गेल्यानंतर गणपती मांडायचा आहे. तुम्ही विड्याची 2 पानं मांडायची, त्यावर सुपारी ठेवायची आणि गणपती बाप्पाची आपल्याला प्रथम पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षता, फूल, दुर्वा वाहून पंचोपचार पूजा करायची आहे. नंतर आपल्याला वडाच्या झाडाला थोडं दूध किंवा पंचामृत किंवा पाणी अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे आणि नंतर आपल्याला सूत गुंडाळायचा आहे. सौभाग्याचा अलंकार नेलेला असेल तुम्ही सौभाग्याचा अलंकार अर्पण करायचा आहे. मुठभर गहू आणि तुम्हाला आंबा याची ओटी तुम्हाला वडाच्या झाडाखाली सावित्री मातेची ओटी भरायची आहे. दरवर्षी पूजा करतात ना पंचोपचारे तशी पूजा करायची आहे. जन्मोजन्मी हाच जोडीदार मिळावा, जोडीदारासोबत संपूर्ण आयुष्य सुख, समाधान, आनंद, आरोग्य, ऐश्वर्याने, गोकुळाने फुलून राहावं अशी मनापासून आपल्याला वडाच्या झाडाखाली प्रार्थना करायची आहे. स्त्रियांनी या दिवशी उपवास करायचा आहे. किमान वडाची पूजा करेपर्यंत तरी नक्की उपवास करा. नंतर तुम्ही खाल्लात तरी चालेल. जशी तुमच्याकडे परंपरा आहे तसं तुम्ही करू शकतात. काही ठिकाणी दिवस रात्र छान असा उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडत असतात. आता तुमच्याकडे जशी परंपरा आहे तसं तुम्ही करा. तर काही ठिकाणी वडाची पूजा केल्यानंतर लगेच घरी गेलात की लगेच उपवास सोडतात, तर तुम्ही लगेच उपवास पण सोडू शकतात. काही महिलांचा मासिक धर्म असेल, गरोदर स्त्रिया असेल तर त्यांनी फक्त लांबून नमस्कार करून आपल्या पतीला उदंड आयुष्य, आरोग्य, सुख, शांतीसाठी प्रार्थना करायची आहे. पूजा करायची नाही. गरोदर महिलांनी पुढील वर्षी पूजा करायची आहे. यावर्षी पूजा करू नका आणि वडाच्या झाडाखाली जाऊ नका, कोणाची ओटी भरू नका, पूजा करू नका आणि कोणाकडून ओटी भरून पण घेऊ नका. गरोदर महिलांनी हे नियम पाळायचे आहेत. सर्व स्त्रिया वडाच्या झाडाखाली वटपौर्णिमेला पूजनासाठी गेल्यावर एकीचा सूत गुंडी दुसरीला देऊ नका. ही चूक अजिबात करू नका. काही ठिकाणी मी असं पाहिलं आहे की 7 फेरे मारून घेतात, सूत तोडून घेतात आणि दुसरीला देऊन देतात. अशी चूक अजिबात करू नका. वडाला 7 फेरे मारताना 7 वेळा धागा गुंडाळून उरलेला धागा सूत गुंडी तिथेच खोचून ठेवा. कापायचं किंवा तर तो दोरा कापायची चूक करू नका. वडाची पूजा करताना बरोबर स्वतःचा धागा घेऊनच झाडाखाली जा. आधी आपलं पूजेचं ताट तयार करायचं. सगळ्या वस्तू आहे का नाही काळजीपूर्वक बघा आणि त्यात खास करून स्वतःची गुंडी असायलाच हवी बघा. अगदी सख्या बहिणी जरी असाल तुम्ही तरी एकमेकींना स्वतःची गुंडी देऊ नका. अशा प्रकारे वटपोर्णिमा साजरी करायची आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.